ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक झालेल्या महादेव जानकर यांच्या एंट्रीमुळे एक नवे समीकरण उदयाला आल्याचे पाहावयास मिळत आहे. खरं तर एकोणीसशे एकोणनव्वद पासून परभणी लोकसभेचा खासदार हा शिवसेनेच्या विचाराचा राहिलेला आहे. परभणी, हिंगोली हे दोन्ही मतदारसंघ सुरुवातीपासूनच शिवसेनेचे बालेकिल्ले समजले जात असताना आज मात्र परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री तथा आमदार महादेव जानकर यांना महायुतीचे उमेदवार म्हणून जाहीर केल्यापासून या निवडणुकीत एक नवीन समीकरण उदयाला येऊ पाहत आहे. शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांच्यावरच पुन्हा शिवसेनेने विश्वास दाखवून उमेदवारी दिलेली आहे. सलग दोन टर्म बंडू जाधव या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. यंदा मात्र त्यांचा विजय म्हणावा तितका निश्चितच सोपा राहिलेला नसून विजयासाठी जे गणित जमवावयास पाहिजे ते गणित मागील दोन्ही निवडणुकीमध्ये बंडू जाधव यांनी जमवले होते. बंडू जाधव यांचे हे राजकीय समीकरण बिघडविण्याच्या हेतूनेच महायुतीने जानकर यांना उमेदवारी दिली असल्याचे बोलले जात आहे. त्याबरोबरच जानकरांबरोबर केलेल्या युतीमुळे महाराष्ट्रातील बारामती, माढा तसेच अनेक मतदारसंघातील महायुतीचा विजय सोपा होणार असल्याचे गणित मांडले गेले आहे. तसेच बंडू जाधव यांच्या विजयाचे गणित बिघडवायच्या हेतूनेच जानकरांकडे पाहिले गेले आहे. कारण जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून जे दोन राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार निवडून आले आहेत ते आमदार मराठा समाजाचेच राहिलेले आहेत. त्यामुळे ओबीसी समाजाचा पूर्ण पाठिंबा बरोबरच मराठा समाजामध्ये देखील जानकरांना टोकाचा विरोध होणार नाही. त्यातच परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सामाजिक समीकरण पाहिले तर मराठा समाजाच्या खालोखाल या ठिकाणी धनगर समाजाची लोकसंख्या आहे. त्याचबरोबर त्यांच्या साथीला वंजारी समाज, बंजारा व मायक्रो ओबीसी समाजामध्ये महादेव जानकर यांची वेगळी क्रेज आहे. महादेव जानकर यांना गोपीनाथ मुंडे यांचे मानसपुत्र व पंकजा मुंडे यांची बहीण समजले जाते. ही सहानुभूती देखील जानकरांना या मतदारसंघात मिळणार आहे. त्याचबरोबर मुस्लिम समाजाची लोकसंख्या देखील या मतदारसंघामध्ये लक्षणीय आहे. तो मुस्लिम समाज देखील राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या माध्यमातून महादेव जानकर यांच्याकडे झुकणार असल्याचे दिसून येत आहे. महादेव जानकर यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपाच्या पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अगदी थोडक्यात मताने पराभूत झालेले राष्ट्रवादीचे राजेश विटेकर, परभणीचे ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, त्याचबरोबर जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर, परतूरचे आमदार व माजी मंत्री बबनराव लोणीकर, तसेच खुर्द गंगाखेडचे रासपाचे आमदार रत्नाकर गुड्डे, राजेश फड इत्यादी मान्यवरांनी हजेरी लावली होती. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी तर महादेव जानकरांसाठी खुद्द देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला संदेशच जनतेसमोर सांगताना ते म्हणाले की महादेव जानकर यांना कसल्याही परिस्थितीत निवडून आणा, त्यांची मी लोकसभेमध्ये वाट पाहत आहे, असा संदेशच यावेळी त्यांनी जनतेमध्ये बोलून दाखविला.
करण्याकरता मोदीजी म्हणाले, जानकर जी को बोल देना, अठारहवीं लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहां भेजा है, अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए. मोदीजींचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे.
तर दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की महादेव जानकर हे परभणीच्या विकास कामासाठी कटिबद्ध असतील, ते सर्वसामान्य कुटुंबातून आलेले उमेदवार असून त्यांची महाराष्ट्राला गरज असून त्यांच्यामुळे महायुतीचा विजय सुखकर होणार असल्याचे सांगून महादेव जानकर यांच्यावर जाहीर स्तुती सुमने उधळूनच ते थांबले नाहीत, तर जानकरांच्या विजयासाठी राजेश विटेकर यांना खुद्द सहा महिन्याच्या आत विधान परिषदेचे आमदार करणार असल्याचेही जाहीर करून टाकले.
महादेव जानकरांना पण प्रतिनिधित्व देणं गरजेचं ज्यावेळेस होतं, महाराष्ट्राच्या हिताचं होतं, समाजाच्या भल्याचं होतं, त्यावेळेस मी राजेशला थांबायला सांगितलं. परंतु आज मी परभणीकरांना सांगतो, उद्याच्या सहा महिन्याच्या आत राजेशला विधिमंडळाचा सदस्य केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हा विश्वास मी माझ्या परभणीकरांना देतो. बाकीच्यांनी पण काळजी करू नका.
यावर राजेश विटेकर यांनी देखील जानकर यांच्या विजयासाठी कंबर कसली असून महादेव जानकर यांच्या खांद्याला खांदा लावून ते संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहेत. त्याचबरोबर मोदींनी जाहीर केलेला अब की बार चारशे पार हा नारा सत्य उतरवण्यासाठी भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर व आमदार मेघना बोर्डीकर हे प्रयत्न करीत असताना दिसून येत आहेत. तर खासदार बंडू जाधव यांच्या विजयासाठी माजी मंत्री आमदार राजेश टोपे, काँग्रेसचे आमदार सुरेश वरपुडकर, शिवसेनेचे राहुल पाटील हे देखील तेवढ्याच ताकदीने मतदारसंघामध्ये जाधवांच्या विजयासाठी झटताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सामान्य जनतेमध्ये असणारी कमालीची सहानुभूती बंडू जाधवांच्या विजयाला किती हातभार लावणार हेही पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र तुर्तास तरी असे म्हणावयास वाव मिळतो की महादेव जानकर यांच्या उमेदवारीमुळे बंडू जाधव यांच्या विजयाचा मार्ग अवघड झालाय का व त्यामुळे जानकरांचं जमलंय व जाधवांचं बिघडेल का?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.